ग्रामीण भागात जन्माष्टमी उत्साहात साजरी. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. लातूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये कृष्णाच्या जन्मसोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक ठिकाणी दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडून जल्लोष केला, तर मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, पाळणे आदी कार्यक्रम झाले. लहान मुलांनी कृष्णाच्या बाललीलांचे सादरीकरण केले. अनेक भाविकांनी उपवास केले आणि मंदिरांना आकर्षक सजावट करण्यात आली होती. अनेक घराघरात श्रीकृष्णाचा सजवलेले पाळणे बांधून बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्यात आली होती. उपवासाचे पदार्थ आणि कृष्णाला नैवेद्य दाखवण्यात आले. तर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पारंपरिक पद्धतीने भगवान श्रीकृष्णाचे महिलांनी पाळणे गाऊन जन्माष्टमी साजरी केली. कृष्णाच्या भक्तांनी भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला. ग्रामीण वार्ता पत्र न्यूजसाठी अश्विनी बोने, लातूर.
तोडून बेड्या बंद सोडिला, चरणांच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो.
चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो.
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, आनंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिकरी बांधिती, कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो.
कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नवबती उत्सव करीती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा.